ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. <clears throat> काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. <clears throat> कलापा दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ दादा, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. झाला का चहा पाणी कलापा दादा? जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. कसे आहात दादा? हा, चहा झाला. ओके दादा, माझा पण चहा नाश्ता झालेला आहे. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. गुरुदेव दत्त. शुभ सकाळ. मस्त छान सुंदर असं वातावरण आहे दादा. असं मस्त स्वच्छ असं वातावरण आहे सकाळ सकाळ परी.
आपला परिसर स्वच्छ ठेवा. घंटा गाडी आली आपल्या दारात, कचरा टाका.
बरं बरं. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
नाही दादा, <clears throat> पाऊस नाही दादा, <clears throat> पाऊस नाही. 2 दिवस झालं पाऊस नाही, उघडलाय पाऊस. मस्त असं छानसा रस्ता वगैरे वाळलेला आहे. तर मध्ये असं 15 दिवस नको नको करून सोडलेलं पावसानं, भरपूर पाऊस होता. <clears throat> शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दत्त मंदिरात आलेलो आहोत आपण. श्री गुरुदेव दत्त आलेला आहे. जास्त वेळ का आपण थांबणार नाहीये. चला दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव, ओम श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. काय दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. कल्लाप्पा दादा सपोर्टिंग इमोजीस टाकत आहेत. खूप खूप धन्यवाद दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. बोला सर्वांनी सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद कल्लाप्पा दादा, सपोर्टिंग इमोजीस. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया. सर्वांना सुखात, समृद्धीत, ऐश्वर्यात ठेव गणपतीराया. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज वेळ झालेला आहे कलापथ, त्यामुळे आपण भर भर जाऊया आज. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं. बोला बोला सर्वांनी, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. जय जय विठोबा रखुमाई महाराजांच्या नावानं चांगभलं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, झाला का चहा पाणी? ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. झाला का चहा पाणी दादा? कसे आहात सर्वजण? शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी.